काय करू देवा, 2 दिवस झाले लेकरू माझं डोळं उघडं नाही, हालचाल करी नाही. काय करू, कुठला गुण येईना दवाखान्याचा, ताप राही नाही. पांडुरंगा इरे धावून बाबा.
आजी, आई, कोण आहे का ग आई? पोटात आग पडली बघ, थोडं भाकर पाहिजे होती ग, जेवण पाहिजे होतं.
विठ्ठला पांडुरंगा.
आई, ओ माऊली, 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 भूक लागली हो. 2 दिवस झालं पोटात खड्डा पडला हो. ओ आई, द्यावं काय तर, भूक लागली ह्या गरीबाला. आई आहे का घरात?
कोण आले बाई मागत करी?
आई, थोडी भाकर द्यावं, शिळी असली तरी दे.
कुठली भाकर देव रे बाबा?
भात बीत असला.
माझ्याच पोटाला काय नाही. माझी लेक सून कोरोनात गेली, माझ्या नाताला बरं नाही, त्याला उपचार करता करता माझं नाकी नऊ आलं. काय करू बाबा?
आजी, काय तर द्यावं, शिळा असू द्या, पाळ कसलं पण असू द्या, ह्या लेकराच्या पोटाला घालावं. सगळं देव तुमचं चांगलं करेल बघा, नाही म्हणू नका आजी व.
काय रे माझ्या ह्या फाटक्या म्हातारीकड एक होता ती बी लेक नेला कोरोनात, सून गेली.
आजी, काय झालं हो तुमच्या नाताला? हा, बरं नाही?
2 दिवस झालं लेकरू माझं उठ नाही, डोळा उघडून बघना, होट हलवी नाही. नीट झालं तर ठीक आहे, जर माझ्या नाताचं कमी जास्त काय झालं तर मी सुद्धा वाचत नाही, पांडुरंगाच्या दारात जाऊन जीव देणार आहे मी पण.
आजी, काय तर काय ह्या पोटाला दान धर्म करा आजी, सगळे व्यवस्थित होईल, तुमचं नातू सुद्धा व्यवस्थित होईल, काय काळजी करू नका बघा. भाकर द्यावं, भूक लागली आजी ह्या पोटाला.
तू काय आता असं ऐकणार नाहीच. आता या म्हातारीकडे काय नाही, भाकर तेवढी हाय देती, खाऊन जा.
होय होय होय, लय चांगलं झालं बघ आजी. म्हातारे, तुझं चांगलं होईल बघ सगळं. भूक लागली ग, 2 दिवस झाले लेकरू उपाशी आहे बघ ही म्हातारे. तुझं तुझ्या लेकासारखं समज बघ म्हातारे, तुझा लेकच आहे बघ मी, काळजी करू नको बघ. पोटाला दे ग, लय फिरलो बघ गाव, पण कोणी दिलं नाही बघ म्हातारे. तू खरं चांगली दिसते बघ मला म्हातारे, चांगले भाकर द्या लागले मला. पोटात जेवतो तर भूक लागलेली. म्हातारे लय गोड आहे बघ म्हातारे तू.
खा एवढं घास भरण, पाणी पिऊन जा. तू पाणी पी. खा तेवढं आणि पाणी पी, आलाय मागाला.
हो म्हातारे.
काय करू विठ्ठला, मला काळजी वाटायला लागली, माझा नातू उठतय का नाही.
पोट भरलं जाम आता म्हातारीनं मला जीव घातलं. हा बघ म्हातारे, ही पाणी घे आणि तुझ्या त्या नाताला पाज, व्यवस्थित होईल बघ तुझा नातू. हा धरी धर पाणी.
बर.
आजी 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 ए आजी ए आजी ए आजी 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 आजी.
विठ्ठला पांडुरंगा, माझा नातू उठला. कुठे गेलं ग येड? आता आलत, भाकर खाल्ली, पाणी पिलंय, मग कुठे गेलं बा? इथं नाही.
कोण होतं का आजी?
अरे कोण येड होत? आलं, भाकर खाल्ली, पाणी पिलं आणि त्यानंच पाणी तुला पाजायला दिलत.
आजी, हे काय ग? हो.
अरे हेच की त्याचं बघून. आणि हे काय माळ आहे होय?
माळ आहे.
अरे पांडुरंगच ते साक्षात माळ येऊन देऊन गेलाय. ती भिकारी नसून पांडुरंगच होता. अरे विठ्ठला पांडुरंगा, पांडुरंगा दर्शन माझ्या घरात येऊन गेलाच, पण तुझं रूप मला कळालं नाही. तुझीच कृपा झाली. विठ्ठला पांडुरंगा, अशीच कृपा राहू दे रे बाबा आमच्यावर.
जे का रंजले गांजले त्याशी मने जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. पांडुरंग हरी वासुदेव हरी.